दिल्ली विधानसभा निवडणुका चांगल्याच चर्चेत आल्यात आणि या निवडणुकीत कोण जिंकेल, भाजप की आप, याचं उत्तर मिळवण्यासाठी काही महत्वाचे मुद्दे आहेत, जे निश्चितच गेम चेंजर ठरू शकतात. ते मुद्दे कोणते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वात पहिला आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे दलित मतदारांचं महत्व. दिल्लीमध्ये जवळपास 20% दलित मतदार आहेत. हे मतदार आतापर्यंत आपच्या बाजूने होते, पण या निवडणुकीत मतांचं विभाजन होऊ शकतं. काँग्रेस आणि भाजप देखील त्यांच्या बाजूने काही मतं मिळवू शकतात, त्यामुळे आपचा किल्ला कमजोर होऊ शकतो. दुसरा आणि महत्वाचा फॅक्टर म्हणजे मुस्लिम मतदारांचा प्रभाव. आता हा दुसरा मोठा मुद्दा आहे, कारण मुस्लिम मतदार या गटाचं प्रमाण 13% आणि मागील दोन निवडणुकांमध्ये त्यांनी अरविंद केजरीवालांनाच भरभरून मतदान दिले. यावेळीही ते आपच्या बाजूने उभे राहू शकतात आणि भाजपला त्यांची फारशी मदत होणार नाही. काँग्रेसनं देखील यावर जोर दिला, पण त्याचा प्रभाव कुठेही दिसून आला नाही. तिसरा मुद्दा म्हणजे मध्यमवर्गीय मतदारांचा टर्निंग पॉइंट. मध्यमवर्गीय मतदार या मतदारसंघात 40% आहेत. भाजपनं अर्थसंकल्पात केलेल्या सवलतींमुळे या गटाचा मदतीचा दर वाढलाय. त्याचबरोबर दिल्लीतील पायाभूत सुविधांच्या मुद्द्यावरही भाजपला त्यांची साथ मिळू शकते. मोफत रेवडीचा मुद्दा. आजकाल मोफत रेवडी हा विषयही खूप चर्चेत आहे. आप आणि भाजप आणि काँग्रेस सर्वच पक्षांनी विविध गटांनी आश्वासन दिलेत, प्रत्येकाच्या खात्यात पैसे जमा करणं, महिला तरुणांना विविध योजना यावरून प्रचार होतोय, पण हा मुद्दा किती प्रभावी ठरेल यावर मतदानाची दिशा अवलंबून आहे. केजरीवाल की मोदी? आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा. दिल्लीतील मतदारांना पुन्हा एकदा अरविंद केजरीवाल यांच्यावर विश्वास आहे की मोदींच्या नावावर भाजपला संधी मिळेल, याचं उत्तरही मोठ्या प्रमाणात निवडणुकीच्या निकालावर प्रभाव पाडेल. या सगळ्या परिस्थितीविषयी तुम्हाला काय वाटतं? जर दलित आणि मुस्लिम मतदारांनी आपची साथ दिली तर केजरीवाल 50हून अधिक जागा जिंकू शकतील का? पण जर मध्यमवर्गीय गटानं भाजपकडे आपलं माप झुकवलं तर भाजपला मोठा विजय मिळू शकतो आणि आपचा गेम बदलू शकतो. या सगळ्याचा निकाल 8 फेब्रुवारीला येईल. मात्र दिल्लीमध्ये कोण जिंकेल, आप की भाजप? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा civic mirror.